नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार आपलं स्वागत करतो. आज चार जून दुपारचे बारा वाजत आहेत. आज आपण चार जून, पाच जून आणि सहा जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सूनने काल अरबी समुद्राचा जो मध्यवर्ती भाग आहे हा व्यापलेला आहे. तसेच कर्नाटकचा मध्यवर्ती भाग, आंध्र प्रदेशचे जवळजवळ संपूर्ण भाग व्यापलेले आहेत. याच्यानंतर इकडे बंगालच्या उपसागराचा जो राहिलेला भाग आहे हा व्यापलेला आहे. मात्र पूर्वोत्तर भारतात मान्सून अजून मान्सूनने अजून प्रगती केलेली नाही आहे. मात्र पुढील दोन ते तीन दिवसात इकडे झारखंड, बिहार आणि पश्चिम बंगालचा पूर्व भाग मान्सून व्यापेल. इकडे आंध्र प्रदेशचे राहिलेले भाग आणि कर्नाटकचे राहिलेले भाग तसेच गोव्यापर्यंत मान्सून पुढील दोन ते तीन दिवसापर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. आणि आपल्या राज्यात मान्सून कधी पोहोचेल तर तळ कोकणात म्हणजे सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवर मान्सून हा आठ आणि नऊ जूनच्या दरम्यान पोहोचण्याचा अंदाज राहील. तिथून पुढे हळूहळू जसे दिवस पुढे जातील तसं तसं मान्सून पुढे जाण्याचा अंदाज राहील. याच्यानंतर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर मध्य प्रदेशपासून विदर्भ, कर्नाटक, केरळपर्यंत एक ट्रफ लाईन काल सक्रिय झालेली आहे. तसेच इकडे दक्षिण महाराष्ट्रापासून कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. पंजाबच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. आता ह्या ज्या दोन ट्रफ आहेत याच्यामुळे मागील दोन दिवसापासून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय झालेला आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सकाळच्या नऊच्या सॅटेलाईटच्या इमेजनुसार तर गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळचे काही भाग, वर्धा, बुलढाणा तसेच जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला या सर्व जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान आहे. मात्र हे जे ढग आहेत हे पाऊस देणारे नाही, त्याच्यामुळे पावसाची शक्यता सध्या तरी या भागातून दिसत नाही. उर्वरित दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित आहे. या भागात कोणत्याच प्रकारचे ढग सध्या सक्रिय नाहीयेत सकाळच्या नऊच्या सॅटेलाईटच्या इमेजनुसार. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया चार जूनचा, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर पाच आणि सहा जूनचा. तर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज लातूर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. तसेच सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस या भागातून नसेल. तसेच नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून सुद्धा राहील. विदर्भातील हे जे सर्व जिल्हे आहेत, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून सुद्धा संध्याकाळच्या वेळी जर स्थानिक ढग निर्माण झाला, स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस या भागातून सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. तसेच मुंबई, पालघर, ठाणे पावसाची शक्यता दिसत नाही आहे. रायगड जिल्ह्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच चार जूनसाठी राहील. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर ते तालुके अशा प्रकारे आहेत. तर सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट, साऊथ सोलापूर, मंगळवेढा, सांगोला या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या तालुक्यातून जास्त प्रमाणात दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यात लोहरा, उमरगा, तुळजापूर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. लातूर जिल्ह्यात देव देवणी, निलंगा, चकूर, अमदापूर तसेच राणापूर, लातूर या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, तासगाव, मिरज याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळा, गडहिंग्लज, चंदगड तसेच राधानगरी, बावडा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. विटा, आटपाडी या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी थोड्याफार क्षेत्रासाठी दिसत आहे. सातारा जिल्ह्यात कराड, कोरेगाव, पाटण, सातारा, महाबळेश्वर, वाई, खंडाळा थोड्याफार क्षेत्रासाठी या तालुक्यातून पावसाची शक्यता आजसाठी राहील. पुणे जिल्ह्यात सासवड, बारामती, इंदापूर, पुणे सिटी, खेड, मावळ या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. अहमदनगर जिल्ह्यात पारनेर, श्रीगोंदा, जामखेड, कर्जत या पट्ट्यात या तालुक्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज राहील. असं काही नाही की या तालुक्यातून सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाही आहे. तसेच बीड जिल्ह्यात अंबेजोगाई, पतोडा, शिरूर, आष्टी या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे. असं काय नाही आहे की सार्वत्रिक असा हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. तर हा झाला आजचा चार जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा पाच जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. असं काही नाही की सार्वत्रिक असा हा पाऊस असेल. तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, हिंगोली, नांदेड, परभणी हे जे सर्व जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज या पट्ट्यातून राहील. विदर्भात अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, अकोला या पट्ट्यातून संध्याकाळच्या वेळी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या पट्ट्यात काय पावसाचा अंदाज उद्यासाठी दिसत नाही. काय बदल झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. त्याच्यानंतर सहा जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर बीड, जालना, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना हे जे प जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज सहा जून रोजी राहील. तसेच कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबारपर्यंत या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण होतील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, तुरळक ठिकाणीच राहील. कोकण किनारपट्टीवर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी ढगाळलेलं हवामान होईल आणि थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सहा जूनसाठी या सर्व कोकण किनारपट्टी आणि मुंबई विभागात दिसत आहे. विदर्भात अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाचा अंदाज एका दुसऱ्या गावासाठी राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज विदर्भात सहा जून रोजी दिसत नाहीये. तर हा झाला आपला हवामान अंदाज चार जून, पाच जून आणि सहा जूनचा. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजे चार जूनसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, नगर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, ठाणे आणि रायगड या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे आजसाठी म्हणजेच चार जूनसाठी. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता चार जून, पाच जून आणि सहा जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.